मित्रांनो, आज जाणून घेऊया कोकणचा राजा हापूस आंब्याबद्दल. हापूस आंब्याबद्दल जाणून घेण्याचं कारण हे आहे मित्रांनो की आजकाल जे कल्टारचं प्रमाण वाढत आहे आणि त्या कल्टारच्या प्रमाणामुळे म्हणतात ना, एक कोंबडी सोन्याची अंड देणारी कोंबडी असते, ती कोंबडी कापायची की त्याची अंडी खायची, हा मेन महत्त्वाचा विषय आहे. ह्या कल्टारच्या संदर्भात हा एक मुद्दा आहे की कोंबडी खायची की अंडी खायची, कारण सोन्याची कोंबडी जी असते ना ती खूप महत्त्वाची असते, कारण ते अंडी देत जाते. तर असंच काय होतं आहे आपल्या कोकणाबद्दल सध्या मित्रांनो, कारण आपण ज्या आंबा बागा करतात आहे आता सध्या कोकणामध्ये, त्याच्यामध्ये कल्टारचं प्रमाण वाढत आहे मित्रांनो. आणि त्या कल्टारच्या प्रमाणामध्ये काय होतं आहे की कल्टार हे फक्त एक भरभरून फळ येण्यासाठी त्याचा उपयोग होतो, म्हणजे 4 वर्षाचं उत्पन्न एका वर्षामध्ये देतं कल्टार. कारण त्या कल्टारामध्ये एक असं एक लिक्विड, म्हणजे कल्टार म्हणजे एक असं लिक्विड आहे, ते लिक्विड आपण जर त्याचा उपयोग केला झाडावरती किंवा झाडावरती त्याचा प्रयोग केला तर ते झाड कमीत कमी 3 ते 4 वर्षाचं उत्पन्न एकाच वर्षामध्ये देतं. पण मित्रांनो होतं काय की हे जे झाड आहे ह्याची लाईफ कमी होते. म्हणजे जे झाड कमीत कमी 25 ते 30 वर्ष जगलं पाहिजे ते झाड कमीत कमी 15 वर्षावरती येतं. म्हणजे जवळजवळ त्याचं आयुष्य 10 ते 15 वर्षाने घटून जातं, कारण ते झाड कमकुवत होतं. कारण कल्टारचा वापर झाल्यानंतर त्या झाडाचं सगळं फळं तर आपण काढून घेतो आणि आतून ते झाड खराब होत जातं आणि त्याचं आयुष्य बर्बाद होऊन जातं. म्हणजे झाड जे 20 वर्ष किंवा 30 वर्ष किंवा 50 वर्ष जे झाड जगणार आहे त्या झाडाची एक बोलतात ना मर्यादा असते, त्या मर्यादेपेक्षा ते कमी जगतं. म्हणजे जसंच आपण स्लो पॉइझन देतो त्या झाडाला, स्लो पॉइझन म्हणजे झाड ते जिवंत दिसतंय आपल्याला, पहिल्यांदा फळं देते ते हर एक, समजा यंदा फळं घेतलं तर एक वर्ष आड, काही काही झाडं एक वर्ष आड देतात, एक वर्ष आड ते असे जसं आकाशामध्ये चांदण्या धरतात ना, ते एकदम बाजूबाजूला बाजूला बाजूला पौर्णिमेचे चांदणं जसं चमकतं तसं झाड तोरणासारखं भरून जातं, एवढा आंबा लागतो मित्रांनो. पण तो आंबा खरोखरच उपयुक्त आहे का? तर कधी कधी असं होतं की कल्टारचा प्रमाण जास्त वापर झाला की फळ पण जे येतं ते आतून थोडंफार लासाळतं किंवा ते आतून खराब होतं. बाहेरून आपल्याला दिसतं ताजं तवानं आहे, गुटगुटीत आहे, पिवळं आहे, पण आतून ते लासाळतं किंवा इरळी पकडते त्याला.
आणि हा आंबा काय कामाचा नसतो मग, कारण तुम्ही किती फळं कापलीत तरी ती खराबच. तो पूर्ण बाग नष्ट करायची की त्या बागेचा आनंद घ्यायचा, हळूहळू करून फळं काढायची, हे निश्चित करायचं आहे. प्रत्येक बाग मालक जे आहेत त्यांनी निश्चित करायचं आहे. किंवा जे बाग करारावरती करायला घेतात, एखाद्या गोरगरिबाची बाग असते आणि ती करारावरती करायला घेतात, त्या करारावरती जो काही करार होतो, 4-5 वर्षाचा जो काही करार होतो, त्या करारावरती जी बाग घेतात त्या बागेवरती पण जर कल्टारचं प्रमाण कमी झालं तर त्या झाडाची लाईफ वाढू शकते. कारण कसं आहे, तुमची जी स्वतःची बाग आहे त्याच्यावरती पण तुम्ही कल्टारचा प्रयोग केला तर ती जर बाग 50 वर्ष राहणार असेल तर ती बाग तुमची 25 वर्षातच संपुष्टात येणार आहे. आणि जरी त्या बागेवरती तुम्ही नवीन झाडं लावलीत तरी ती झाडं ती त्या पद्धतीची उपयुक्त झाडं म्हणजे मजबूत झाडं निर्माण होणार नाहीत. कारण बाकीच्या देशांमध्ये ह्या गोष्टीला बॅन आहे. त्याचा प्रयोग बऱ्याचशा बटाट्यावरती पण केला जातो. कल्टार हा बटाटा, अजून 1-2 आयटम आहेत असे ज्याच्यावरती उपयोग होतो त्याचा. तर मित्रांनो, प्लीज थोडी फळं खावा, कमी नफा घ्या, पण कल्टाचा वापर करू नका.